नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Niwa Discovery आपल्या यूट्यूब चॅनलवर. Kheerganga Trek ट्रेकिंगच्या दुनियेतील एक महत्त्वपूर्ण नाव. प्रत्येकाच्या मनात एकदा हा ट्रॅक करावा ही इच्छा नक्की असते. तर ती इच्छा सत्यात उतरू वाटेल तेव्हा हा व्हिडिओ तुमच्या सर्वात जास्त मदतीला येईल. या व्हिडिओच्या माध्यमातून Kheerganga Trek आणि नाईट कॅम्पिंगची संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न करीन. तर चला सुरुवात करूया. Kheerganga Trek जर तुम्हाला करायचा असेल तर हिमाचलमधील कसोलमध्ये तुम्हाला यावं लागेल. तिकडून प्रायव्हेट कॅब जर तुम्ही केलात तर 1000 रुपयात तुम्हाला तोश या गावात सोडलं जातं. इकडूनच तुम्ही तुमच्या बॅग्स ठेवून ट्रेकसाठी निघू शकता. ट्रेकसाठी दोन रस्ते आहेत. पहिला रस्ता जो थोडा लांब आणि ॲडव्हेंचर भरा आहे तो कल्पा गावातून पुलका डॅमपासून सुरू होतो आणि दुसरा रस्ता नत्थान या गावातून सुरू होतो. मी जसं केलं तसंच तुम्हीही करू शकता आणि तोच बेटर ऑप्शन देखील आहे.
ते तुम्ही बघताय हे वालं हा डॅम आहे आणि हा इझीवाला रूट आहे. इथून खीरगंगाला जाण्यासाठी हा इझीवाला रूट आहे. तुम्ही बघू शकता इथून बघा नॉर्मल छोटी छोटी घरं आहेत, तो इझीवाला. आणि आपण जो करणार आहोत तो आहे कल्पा विलेजमधून ॲडव्हेंचरवाला. तर बघूया आपलं कसं होतंय.
जाताना तुम्ही पुलका डॅमपासून जा आणि येताना तुम्ही नत्थान या गावातून या. दोन्ही वेळेला सुंदर नजारे, धबधबे, मंदिरं तुमची वाट बघत असतील. चला तुम्हाला दाखवतो. तुमच्या आणखी प्रश्नांची उत्तरं Kheerganga Trekचे सुंदर नजारे बघत बघत देतो.
आपण आहोत Kheerganga Trekवरती. तर या ट्रॅकची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला जे जे प्रश्न पडले त्याची सगळी उत्तरं तुम्हाला या व्हिडिओतून सगळी उत्तरं भेटतील. तर चला कंटिन्यू करूया. ट्रेकचा अर्धा तास झाला आहे आणि हा सुंदर नजारा माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकता. वरती वातावरण काय असेल माहिती नाही. आम्हाला खालती बोललं गेलं की वरती 0 डिग्री टेम्परेचर असू शकतं, तर वरती जाऊनच कळेल. आणि हा नजारा बघा तुम्ही, कॅमेऱ्यात तो कैद नाही होणार, पण जेवढं होईल तेवढं आपण कॅच करण्याचा प्रयत्न करू. तर चला कंटिन्यू करूया.
Kheerganga Trekसाठी सगळ्यात best time May, June, September, October. तुम्ही बर्फात नोव्हेंबर ते जानेवारीमध्येही हा ट्रेक करू शकता. फक्त पूर्ण साहित्यांसोबत या.
तर 1.5 तास झाला आहे आणि वातावरणाने पूर्ण आपली करवट बदलली आहे. पूर्ण ब्लॅकिश ब्लॅकिश झाले आणि 2-3 पाण्याचे थेंबही आपल्यावरती पडलेत. तर थोडी मनात भीती वाटते कारण की बॅगेत रेनकोटही नाही आहे. तर बघूया आपल्यासोबत आता पुढे काय होतं. आणि वातावरण खूप सुंदर झालं.
म्हणून वातावरण खूप खराब झालंय. वातावरणात आता थोडा थोडा पाऊस येईल असं वाटतंय. आणि आपण आताच बोललो की रेनकोट नाही आपल्याकडे आहे आणि बॉडी शॉपमध्ये आपल्याला महादेवांच्या कृपेने रेनकोट भेटलाय. तर रेनकोट तर आपल्याकडे आहे. खूप बेकारवाले हवा सुटले आणि बोलतात ना निसर्गाचा नियम नाही, म्हणजे निसर्ग कधी कुठचं रूप दाखवेल सांगता येत नाही. तर बघूया आता पुढे काय होतं. आम्ही तर खूप एक्सायटेड आहोत. हर हर महादेव.
तुम्हाला कोणी गाईड घेण्याची गरज नाही. सरळ वाटा आहेत आणि जिकडे गरज पडेल तिकडे बांध केलेले आहेत. वाटेत छोटी छोटी दुकानं तुमची मदत करतीलच. या ट्रेकवर नॉर्मल लागणारा खर्च म्हणजे कसोलपासून तुम्ही शेअर कॅबने आलात तर 250 रुपये पर पर्सन. वाटेत खाण्यासाठी 100 रुपयाचे चॉकलेट्स. रात्री तुम्ही नाईट कॅम्पिंगला थांबत असाल तर 500 ते 1000मध्ये टेंट्स तुमच्या बार्गेनिंग पॉवरवर तुम्हाला भेटतील. तर अशा प्रकारे 1000 ते 1200मध्ये हा ट्रेक तुमचा पूर्ण होईल.
बोलतात खीरगंगा 5 तासाचा ट्रॅक आहे, पण आपण तो 4 तासातच कंप्लीट केला. तो पण एकदम टाइमपास करत, व्हिडिओ काढत एकदम मजेत. 5 तास ज्यांच्यासाठी आहेत, ज्यांना एकदम चालण्याची सवय नाही आहे, कसलीच सवय नाही आहे, त्यांच्यासाठी 5 तास आहे. पण ज्यांना रोज चालण्याची सवय आहे, जे नॉर्मल रेग्युलर सह्याद्रीमध्ये किंवा महिन्यातून एक दोन जरी ट्रॅक करतायत त्यांच्यासाठी खूप इझी आहे. लहान पोरांचा खेळ तसा Kheerganga Trek आहे. आणि हा सुंदर नजारा. आपल्या वरती जायचं, वरती स्टे आहे आपला. आज रात्री आपण इकडेच थांबणार आहोत. ते सगळे व्हिडिओ आणि सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मी देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो मला नक्की कळवा भावांनो. तुमची प्रत्येक प्रतिक्रिया मला लाख मोलाची आहे. आणि हसत राहा, जगत राहा, महाराजांच्या विचारांवर चालत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इकडे याल तेव्हा महादेवाचं दर्शन घ्यायला विसरू नका. इकडून वाहणाऱ्या गरम पाण्याच्या कुंडात अंघोळही नक्की करा.
हे सगळं गरम पाणी आहे.
पहाटे 4:30 वाजताचा मॉर्निंग व्ह्यू अशा प्रकारे तुम्ही बघू शकता.
हा परतीचा रस्ता आहे आणि परतीच्या रस्त्यात खूप सुंदर सुंदर नजारे आहेत. जातानाही खूप सुंदर नजारे होते आणि येताना पण खूप सुंदर नजारे आहेत. आणि सकाळचं टायमिंग आहे एकदम. आम्ही दोघंच फक्त ट्रेकवर आहोत, बाकी सगळे वरती झोपलेत. आपण जाताना त्यावाल्या रस्त्याने गेलो, वरती Kheerganga Trek, आणि येताना नॉर्मल रूटने चालत आलो, बेसिक.
जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीशीर वाटला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.